विविध गुन्ह्यात पाहिजे असलेला पाईकराव म्हस्के टोळीचा मुख्य आरोपी दास नाशिक रोड पोलीस स्टेशन गुन्हे शोध पथकाने गावठी कट्ट्यासह केली अटक. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सो नाशिक शहर यांच्या आदेशान्वये नाशिक रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीत दरोडा करणारे आरोपी याचेवर लक्ष ठेवून त्याचा शोध घेऊन गुन्हे उघडकीस करण्याबाबत कळवण्यात आले होते. नाशिक रोड पोलीस स्टेशनकडील गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे त्रेसष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे एकतीस, तीनशे दहा दोन, तीनशे एकावन्न दोन, शस्त्र अधिनियम चार ऑब्लिक पंचवीस, तीन ऑब्लिक पंचवीस, महाराष्ट्र पोलीस कायदा अधिनियम एकशे पस्तीस प्रमाणे दाखल असून गुन्ह्यातील आरोपी यांनी फिर्यादी यांच्या पोटाला पिस्तूल लावून धाक दाखवून फिर्यादी याच्या खिशातून अकराशे बळजबरीने काढून घेतले व फिर्यादी याच्या डोक्यात धारदार हत्याराने वार करून पळून गेले, अशी फिर्याद दिल्याने त्यावरून नाशिक रोड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपी हे तात्काळ अटक करण्याबाबत माननीय वन पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी आदेशित केलं होतं. तरी सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपी याचा शोध घेत असताना पोलीस अंमलदार अजय देशमुख, पोलीस अंमलदार विशाल कुवर यांना गुप्त बातमीदारांचा फोन आला की टोनू म्हस्के हा रेल्वे स्टेशन परिसरात मोटरसायकलवर आला आहे. बाबत बातमी मिळाल्याने त्यांनी माननीय पोलीस वन निरीक्षक जितेंद्र सपकाळे सो यांना माहिती देऊन त्यांनी सदर बातमीची खात्री करण्याकामी पोलीस निरीक्षक बडेसाहेब नाईकवाडे गुन्हे यांना व पोलीस हवालदार विजय टेमगर, पोलीस अंमलदार समाधान वाजे, पोलीस अंमलदार नाना पानसरे, पोलीस अंमलदार विशाल कुंवर, पोलीस अंमलदार अजय देशमुख यांना डी बी मोबाईलसह रवाना केले. सदर आरोपी या पोलीस गाडीला पाहून त्यांची मोटरसायकलवर सुभाष रोड मार्गे माधक्का रोडकडे पलायन केलं असता पोलिसांनी सदर आरोपीचा सरकारी वाहनाने पाठलाग करून गुलाबवाडी मालधक्का रोड येथे शितापीने आरोपी नामे हर्ष सुरेश म्हस्के उर्फ टोनू पाईकराव यास मोटरसायकलसह ताब्यात घेतलं. त्यास पुढील तपासकामी गुन्ह्याचे तपासी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र माळी यांनी अटक करून त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेले हत्यार जप्त करण्यात आलं. जप्त मुद्देमाल: पंचवीस हजार रुपये किमतीचा गावठी कट्टा पिस्तूल जुवा की अम, साठ हजार रुपये किमतीची गुन्हा करतेवेळी वापरलेली के टी एम कंपनीची दोनशे ही मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे. अकराशे रुपये, त्यामध्ये भारतीय चलनातील पाचशे दराची एक नोट, दोनशे दराची दोन व शंभर दराची दोन नोटा जप्त करण्यात आल्या आहेत. एकूण शहाऐंशी हजार शंभर रुपये. तसेच आरोपी नामे हर्ष सुरेश म्हस्के उर्फ टोनू पाईकराव हा नाशिक रोड पोलीस ठाणे, उपनगर पोलीस ठाणेमधील विविध गुन्ह्यात पाहिजे आरोपी आहे. सदर गुन्हे खालीलप्रमाणे: नाशिक रोड पोलीस ठाणे गुन्हे रजिस्टर नंबर चारशे सत्तावन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता तीनशे दहा, शस्त्र अधिनियम चार ऑब्लिक पंचवीस, महाराष्ट्र पोलीस कायदा अधिनियम एकशे पस्तीस प्रमाणे. नाशिक रोड पोलीस ठाणे गुन्हे रजिस्टर नंबर चारशे सत्तावन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे एकतीस, तीनशे दहा दोन, तीनशे एकावन्न दोन, शस्त्र अधिनियम चार ऑब्लिक पंचवीस, तीन ऑब्लिक पंचवीस, महाराष्ट्र पोलीस कायदा अधिनियम एकशे पस्तीस प्रमाणे. उपनगर पोलीस ठाणे गुन्हे रजिस्टर नंबर दोनशे अठ्ठ्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम एकशे नऊ, एकशे चौऱ्याण्णव दोन, शस्त्र अधिनियम तीन पंचवीस प्रमाणे. उपनगर पोलीस ठाणे गुन्हे रजिस्टर नंबर दोनशे अठ्ठ्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम एकशे नऊ, एकशे बावन्न, एकशे एकावन्न दोन, तीन पाच प्रमाणे. सदर आरोपी यास अटक केलेली असून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र माळी हे करत आहेत. सदरची उल्लेखनीय कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपआयुक्त परिमंडळ दोन श्री किशोर काळे, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग संगीता निकम यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक श्री बडेसाब नाईकवाडे, तसेच गुन्हे शोध पथकाचे पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस हवालदार विजय टेमगर, पोलीस हवालदार विशाल पाटील, पोलीस शिपाई विशाल कुवर, नाना पानसरे, अजय देशमुख, समाधान वाजे, नितीन भांबरे, महेंद्र जाधव, अरुण गाडेकर, सागर आडणे, योगेश रानडे, गोवर्धन नागरे, संतोष पिंगळ यांनी यशस्वीरित्या पार पाडलेली आहे.